माझा आवाज वाढला तर लाईट सुद्धा घातली, अशी स्थिती आहे. आज मी आलोय तर छावणीचं स्वरूप, मी पोलिसांच्या गाड्या, पोलिसांचा बंदोबस्त. मनोज दादाच्या केसाला जरी धक्का लागला तर याद राखा फडणवीस, की देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, मनोज जरांगेंना एकटं पाडू नका. मनोज दादा बोलत नाही म्हणून लक्ष्मण हाकेला काही बोलायला लावू नका. देवेंद्र फडणवीस, तुम्ही रोहित येमुलाचा पॅटर्न राबवणार आहेत का? लक्ष्मण हाकेची ओळखच मनोज दादाच्या आंदोलनानंतर झालेली आहे. कोण पाठवतो तुम्हाला, कोण पैसा पुरवतं समजत नाही का? लक्ष्मण हाके असतील, छगन भुजबळ असतील. आणि पुन्हा एकदा मोठं आव्हान करतोय की देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, मनोज जरांगेंना एकटं पाडू नका. मनोज दादा जरांगेंना एकटं पाडू नका. मनोज दादा बोलत नाही म्हणून लक्ष्मण हाकेला काही बोलायला लावू नका. या ठिकाणी समाजामध्ये मोठा संताप आहे, एवढा इशारा सुद्धा मी देतोय. आपल्याला या माध्यमातून मी जाहीर करतो की आज एका आंदोलकावरती काय अवस्था आणलेली आहे. एक तर त्याच्यावरती वैयक्तिक हल्ले करून त्याला मानसिक तणावात घातलं जातंय. आज त्या व्यक्तीला स्वतःबद्दल अशा स्थितीत नेऊन घातलंय की ते आज पाणी सुद्धा प्यायला तयार नाहीत. वेळोवेळी आश्वासन दिले, त्यांच्या मागण्या मान्य केल्या जात नाहीत. असंच झालं होतं आठ वर्षापूर्वी, दहा वर्षापूर्वी हैदराबादला रोहित येमुलानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो घेऊन त्या ठिकाणी उपोषण सुरू केलं, त्याला न्याय दिला नाही, त्याची संस्थात्मक हत्या झाली. इथं सुद्धा देवेंद्र फडणवीस, तुम्ही रोहित येमुलाचा पॅटर्न राबवणार आहेत का? आणि आमच्या मनोज दादाचं नैसर्गिकरित्या काही बरं वाईट करणार आहेत का? हा आरोप सुद्धा या माध्यमातून लावतोय. आणि जर का मनोज दादाच्या केसाला जरी धक्का लागला तर याद राखा फडणवीस, त्याचे परिणाम काय होतील हे आज तुम्हाला सांगता येणार नाहीत. भयानक परिणाम झाल्याशिवाय राहणार नाहीत, हा इशारा सुद्धा या माध्यमातून मी देतो. आणि आंदोलनाच्या पाठीशी ठामपणे उभा आहे मनोज दादा, पुन्हा उभा राहतील आणि या शोषितांचा लढा आपल्या खांद्यावरती घेऊन लढतील, अशी पूर्ण आशा मला या ठिकाणी वाटते.
दादा, मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी प्रसंगी माझा जीव गेला तरी बेहतर, परंतु मी एक इंचही मागे हटणार नाही असे जरांगे पाटील म्हणतात. परंतु धनगर आरक्षण पंढरपुरात उपोषण चालू आहे, त्यांना पण आरक्षण मिळालं पाहिजे हा जरांगे पाटलांचा शब्द आहे.
अहो मानवतावादी
लातूरला पण उपोषण चालू आहे. तुमच्यासारख्या धडधाकट तरुणाने आत्महत्येचा प्रयत्न केला, कीटकनाशकचं सेवन केलं, तो ऍडमिट केला. एवढं असताना जे हाके आहे, ओबीसीचे नेते मोठे आपण समजतो, धनगर समाज त्यांना मानतो, छगन भुजबळ साहेब, महादेव जानकर, धनगर आरक्षणाबद्दल यांच्या तोंडातून एक शब्द सुद्धा निघत नाही व हाकेला त्यांच्या समाजाच्या धनगर आरक्षणासाठी उपोषण करायचं सोडून इकडे मराठ्याच्या आरक्षणाबाबत डरकाळ्या फोडताय.
लक्ष्मण हाकेची ओळखच मनोज दादाच्या आंदोलनानंतर झालेली आहे.
मनोज दादा गोदावरी काठावरती शेकडो उपोषण आणि आंदोलन करतोय, आज नाही. लक्ष्मण हाके पहिल्यांदा उपोषणाला बसलोय. चार दिवस उपोषण केलं तर काय त्याची अवस्था होती महाराष्ट्राने बघितलेली. आणि तुम्ही राहता सोलापूर माढाकडे आणि उपोषण करायला वडी गुत्री आंतरवलीत कशाला येतात? कोण पाठवतो तुम्हाला? कोण पैसा पुरवतं समजत नाही का? लक्ष्मण हाके असतील, छगन भुजबळ असतील, हे केवळ ओबीसीच्या बाजूचं ढोंग करतायत. ओबीसीचा जर खरा नेता कोण असेल तो मनोज दादा जरांगे, एवढं मात्र मी या माध्यमातून ठामपणे सांगतो. बाकी सगळे आणि मनोज दादा समाजासाठी जसे एक इंच मागे सरकणार नाहीत, आम्ही मनोज दादांसोबत सोबत आहेत. आम्ही सुद्धा एक इंच मागे सरकणार नाहीत, त्यांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी लढल्याशिवाय राहणार नाहीत.